आणि बीडमधनं एकाच जातीचे दोन खासदार होणं हे खरंच द्वेषाचं कारण होतं. तेच कुठेतरी आम्ही धनुभाऊंच्या द्वेषाचं कारण समजतो. आज वंजारी समाजातले दोन खासदार राहिले असते तर आमची नक्कीच शक्ती अधिक वाढली असती, असा आमचा समज नाहीये, तर आम्हाला विश्वास आहे याचा.
यांनी आम्हाला सगळ्या महिला आणि आमच्या ठाण्यातला सगळा वंजारी समाज, त्यांच्यामुळे आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि आम्ही वंजारी समाज एकत्र आणण्याची ती हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानुसार सुरुवात केली होती.
म्हणजे वंजारी समाजातले खूप नेते मंडळी विधान भवनामध्ये देखील खूप कमी प्रमाणामध्ये आहे. मात्र जे काही धनंजय मुंडेसारख्या नेत्याला देखील कुठेतरी अडचणीमध्ये आणलं जाते, वाटतंय तुम्हाला की धनंजय मुंडेसारख्या नेत्यांना देखील अडचणीत आणलं जातं?
जेव्हा मुंडे साहेबांना अडचणीत आणलं यांनी.
राज्यस्तरीय अधिवेशन जे आहे ते ठाण्याच्या टिपटॉप प्लाझा या ठिकाणी पार पडलंय आणि आता पाहतोय आपण हा पूर्ण कार्यक्रम संपलाय तरी मात्र या टिपटॉप प्लाझा च्या जे ग्राउंड हॉल आहे या ठिकाणी मोठी गर्दी जी आहे ते आपल्याला या ठिकाणी कॅमेरामॅनला विनंती करतो. आता जे वंजारी बांधव आहेत ते आता कुठंतरी गावाच्या दिशेने रवाना झाले असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र ज्यांना या ठिकाणी पुरस्कार सन्मान करण्यात आलेला आहे असे बरेच माझ्यासोबत मान्यवर आहेत. त्याचबरोबर वंजारी समाजातल्या काही म्हणजे समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या महिला देखील माझ्यासोबत आहेत, ते आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या होत्या. हा कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर काय प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. एक वेगळा मेसेज जो आहे तो राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला देखील जाणार आहे. काय नेमकं हे अधिवेशन आणि विचारमंथन सोहळा पार पडल्याच्या नंतरची पहिली प्रतिक्रिया काय?
आमचा समाज हा संतांची परंपरा घेऊन जाणारा आहे. भगवान बाबांच्या आशीर्वाद आणि वामनभाऊ शास्त्री, नामदेव शास्त्री यांच्या आशीर्वादाने आमचे तुम्ही जर बघाल तर आमचे प्रवीण दराडे साहेब हे पहिले IAS होते, आता ते रिटायर होणार आहेत. म्हणजे त्या वयातले लोक IAS आमच्या समाजामध्ये झाले. आमच्या समाजामध्ये संघर्ष जेवढा होता, शेती हाच एक व्यवसाय असल्या कारणाने लोकांनी शिक्षणाकडे स्वतःला वळवलं. का तर भगवान बाबांनी सांगितलं की जमीन विका पण शिका. ह्या एका मेसेज थ्रू सगळा समाज आज आमचा एवढा पुढे गेलेला आहे. आणि आज तुम्ही बघाल की एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे सगळा समाज एकत्रित, धनराज भाऊ असतील, अमोल गीते असतील, आमच्या ह्या भगिनी आहेत इथे ज्या ह्या मेळाव्यासाठी राबतायत, तर ह्यांच्या सगळ्यांच्या टीमवर्कने आज भूतो न भविष्यतो असा मेळावा इथे झालेला आहे. आणि मला सुद्धा समाजामार्फत आज माझा सत्कार केलेला आहे, मला सन्मान दिलेला आहे. तर एक आपल्या आईची थाप पडते तसं समाजाने माझा सत्कार केला आहे, त्याचा मला खूप अभिमान आहे. धन्यवाद. मी डॉक्टर शीतल शोले.
खरं पाहिलं तर असे वारंवार मेळावे, राज्यस्तरीय अधिवेशन वगैरे वर्षातून मिनिमम एक तरी व्हावं ही अपेक्षा.
माझं नाव मिसेस संध्या आव्हाड. आम्ही 2010पासून आम्ही इथे ग्रुपने विमलताई खाडे पाटील यांनी आम्हाला सगळ्या महिला आणि आमच्या ठाण्यातला सगळा वंजारी समाज त्यांच्यामुळे आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि आम्ही वर्षातून एक आम्ही सुरुवात जी केली होती ठाण्यामध्ये वंजारी समाज एकत्र आणण्याची, ती हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानुसार सुरुवात केली होती. त्याच्यामध्ये संगीताताई धात्रक, आमच्या खाडेताई, विमलताई खाडे पाटील यांच्यामुळे आम्ही हा सगळा समाज, आम्ही सुरुवातीला 350 लोक एकत्र आलोत. आम्ही स्वखर्चाने आधी छोटे छोटे प्रोग्राम्स केले आणि आता त्या प्रोग्रामचं रूपांतर आज आम्ही ह्या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये झालेलं आहे. राज्यस्तरीय अधिवेशन, विचारमंथन मेळावा, हा जो गुणगौरव सोहळा आहे हा आम्ही अगदी छोट्या प्रमाणात करायचो, कारण आमच्याकडे एवढं मनुष्यबळ, फायनान्स या सगळ्या गोष्टी होत होत्या. पण कालांतराने आम्हाला सगळ्या वंजाऱ्यांमध्ये जे काही आमचे अधिकारी वरिष्ठ आहेत, बिझनेसमॅन्स आहेत, सगळ्यांनी आम्हाला वारंवार मदत करून हा कार्यक्रम एवढा मोठा झालेला आहे. आमची आता सरकारकडे एकच मागणी आहे की आम्हाला शिष्यवृत्ती ही आम्ही ते यशवंतराव चव्हाण विद्या याच्या सांगतो आम्ही की आम्हाला एक शिष्यवृत्ती, एक आम्हाला वंजारी भवन याच्यासाठी एक ठाण्यामध्ये जागा देण्यात यावी का जेणेकरून आमच्या वसतिगृह तिथे आम्ही उभं करू आणि आमच्याकडे ठाण्यामध्ये जे येणारा जो सगळा फ्लो आहे आमचा, तर तो फ्लो आम्हाला कंटिन्यू करायचा इथे. परंतु काही कारणास्तव फायनान्शियल इश्यूज येत आहेत आणि जागेचा प्रॉब्लेम आहे. तर सगळ्या आमची एक आहे की आम्हाला जागेची व्यवस्था करावी, ही आमची नम्र विनंती. जय भगवान, जय महाराष्ट्र.
खरं पाहिलं तर म्हणजे वंजारी समाजातले खूप नेते मंडळी विधान भवनामध्ये देखील खूप कमी प्रमाणामध्ये आहे. मात्र जे काही नेते आहेत, जसं की धनंजय मुंडे यांचा उल्लेख बऱ्याच आपल्या वंजारी बांधवांनी केला की धनंजय मुंडे सारख्या नेत्याला देखील कुठेतरी अडचणीमध्ये आणलं जाते. वाटतंय तुम्हाला की धनंजय मुंडे सारख्या नेत्यांना देखील अडचणीत आणलं जातं?
जेव्हा मुंडे साहेबांना अडचणीत आणलं यांनी, ठीक आहे, तर त्यावेळेस आमचा वंजारी समाजही त्यांच्या मागे उभा होता. परंतु काही जे काही राजकीय घडामोडी आहेत त्या राजकीय घडामोडीमध्ये काही अर्धी लोकं आपल्या इकडे पांगली गेली, अर्धी लोकं तिकडे पांगली गेली. पण आम्ही हा प्रयत्न करत आहोत. आज जो गुठ्ठे जे आहेत, धनंजय गुठ्ठे, आम्ही त्यांच्या सहवासामध्ये सगळेजण आल्याच्या नंतर आणखीन आमची ताकद आहे, त्यांच्यामुळे आणखीन सगळेजण समाज आमचा एकत्र येऊन आज जे काही आम्ही इथे पारितोषिक लोकांना आम्ही दिलेले आहेत, तर आपल्याकडे अगदी आमदारापासून तर पायलट त्यांनी सांगितल्यापासून गाडीचा ड्रायव्हरपर्यंत, विमानाच्या ड्रायव्हरपर्यंतची लोकं आपण बोलवले. जो टॅक्सी ड्रायव्हर होता त्याचाच मुलगा वैमानिक होईल असं नाही आहे, पण वैमानिकांचे जे आईवडील होते ते टॅक्सी चालवून इथपर्यंत आले होते. ही खूप मोठी गोष्ट आहे समाजासाठी. आणि आम्ही वारंवार आता इथून पुढे हाच प्रयत्न करू की शिक्षणासाठी जी पण मदत लागेल ती समाजाच्या वरिष्ठ मंडळांनी त्यांना मदत करावी. जे आम्हाला आता धनराज भाऊंनी सांगितलंय की जी पण कुणाला मदत लागेल ते त्यांच्या थ्रू देतील, परंतु काय मदत घेण्यासाठी पण लोकांनी आमच्यापर्यंत यावं, मग आम्ही त्यांच्यासाठी 100% उभं राहू. आज जो आमची एवढी टीम आहे 2010 ते आता 2025, 15 वर्ष.
त्याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न उपस्थित राहतो की जसं की थोडी का होईना चर्चा या कार्यक्रमादरम्यान जोर धरू लागली होती की धनराज गुट्टे सारख्या देखील चांगल्या समाजाच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला राजकीय देखील चांगल्या स्तरावर त्याला घेतलं जावं, ही चर्चा जी आहे ती जोर धरू लागली. तुम्हाला वाटतंय का किंवा गुट्टेंना देखील अशा चांगल्या पदावर घ्यायला पाहिजे किंवा त्यांना राजकीय चांगलं बळकट करायला पाहिजे?
हे बघा, आमचा सगळ्या पूर्ण वंजारी समाजाचा आमचा कोणताही माणूस असो, ते धनराज गुट्टे असू दे, आमचे डॉक्टर अमोल गीते आहेत, शीतलताई पण आज गव्हर्नमेंटमध्ये आहेत, तर आम्हाला सगळ्यांना त्यांना वर आम्ही त्यांना हेल्प करायला तयार आहोत. आमची सगळ्यांची हीच इच्छा आहे आणि एनी टाईम 24/7 आज आम्ही सगळे त्यांच्यासाठी रेडी आहोत की आम्ही त्यांना वरपर्यंत त्यांना
आणि बीडमधनं एकाच जातीचे दोन खासदार होणं हे खरंच द्वेषाचं कारण होतं. तेच कुठेतरी आम्ही धनुभाऊंच्या द्वेषाचं कारण समजतो. आज वंजारी समाजातले दोन खासदार राहिले असते तर आमची नक्कीच शक्ती अधिक वाढली असती, असा आमचा समज नाहीये, तर आम्हाला विश्वास आहे याचा.
ही कधीपासूनची तुमची तयारी होती या अधिवेशनात विचारमंथन सोहळ्याला जायचं म्हणून?
प्रथम मी माझं नाव सांगते, आशा सुनील खाडे. मी ठाण्यात राहते. आज आम्ही जसं संध्याताईंनी सांगितलं, 2010 पासून आम्ही चालू केलं आहे. पण तेव्हा आम्हाला प्रश्न पडायचा सर्व टीमला आम्हाला की आम्ही कधी मोठे होऊ, आमच्या समाजामध्ये समाज पुढे न्यायचा आहे. ज्या वेळेला आम्ही म्हणजे विमलताई तर नेहमी म्हणायच्या की खाडेताई आपण आज खूप पुढे जायचं आहे. प्रथमतः पहिला माझ्या घरी आल्या, काय करायचं? मग आम्ही संगीताताई आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन सुरुवात केली 2010 पासून की वंजारी समाज पुढे यावा. मग असं करता करता पुढे आम्ही मोठमोठे
आता खरं तर शैक्षणिक क्षेत्र असेल, मग राजकीय क्षेत्र असून त्याचबरोबर संप्रदायाच्या क्षेत्रामध्ये देखील बरीच मंडळी आहेत. आपला समाज हा कुठंतरी श्रमिक होऊन पुढे जातोय असं वाटतंय?
खूप वाटतंय, खूप. म्हणजे आज तुम्ही बघितलं सर्व की पूर्ण हॉल भरला होता आणि आज खूप लांबून लोक आली होती.
एवढे मोठे रत्नाची खाण जे आहे ते आपल्या वंजारी समाजामध्ये आहे. एवढा पुरस्कार सन्मानित झाला गेलाय. ही पहिलीच वेळ होती असा कार्यक्रम पाहण्याची, काही या अगोदर कधी कार्यक्रम पाहिला होता?
ॲक्च्युली मी डॉक्टर मीरा नागरे सोसे, मी व्यवसायाने प्राध्यापिका आहे. ॲक्च्युली हे जे आहे एका रूफटॉप खाली सगळ्यांना एकत्रित आणायचं काम धनराज भाऊ गुट्टे आणि डॉक्टर अमोल गीते सर यांच्या एंटायर टीमने खूप एफर्ट्स घेतले. आज गुणवंतांचा सत्कार हा जो आहे, ॲक्च्युली काय आहे की इथे आपण पाहिलं की डाईजवरती सगळे गुणवंत बसलेले होते, त्याचप्रमाणे पूर्ण हॉलमध्ये पण गुणवंतच बसलेले होते. वंजारी समाजाला सरस्वतीची आणि लक्ष्मीची दोघांची पण कृपा आहे. जिथे तुमच्याकडे सरस्वती आहे तिथे तुमच्या मागे लक्ष्मी येणारच आहे, असं हे आहे. ज्यावेळेस शिक्षण आपण घेतो त्या शिक्षण क्षेत्राच्या याच्यात सस्टेनेबिलिटी म्हणजे कोणत्याही परिस्थितीला तोंड देऊन आपण आपलं कसं भवितव्य घडवावं हे म्हणजे वंजारी समाजाला चांगलं माहिती आहे. वंजारी समाज सगळ्यात खूप म्हणजे आज काय म्हणतात तर एफर्ट्स घेणार आहे आणि एफर्ट्स आहेत तिथे यश आहे, एवढंच मी सांगेन.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर या महिलांच्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या अधिवेशनादरम्यान, या विचार मंथन सोहळ्यादरम्यान वंजारी समाजाच्या मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, Thane.